चार महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. डॉक्टर नवऱ्याने आपल्या डॉक्टर पत्नीला ज्या प्रकारे मारले ते ऐकल्यानंतर सर्व आईवडिलांना आपल्या मुलीच्या होणाऱ्या वेदना जाणवतील. ही घटना महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. आपल्या समाजामध्ये बरेचसे आईवडील मुलींचं लग्न मोठ्या घरामध्ये लावून देतात, म्हणजेच की मुलगा मोठ्या नोकरीला हवा, दिसायला सुंदर पाहिजे आणि घरची मोठी प्रॉपर्टी पाहिजे. परंतु अशीच मुलं अतिशय भयंकर ठरतात. असेच काही छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर मुलाने आपल्या पत्नीबरोबर केले. चार महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या डॉक्टर नवऱ्याने आपल्या पत्नीला कशा प्रकारे मारले, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. प्रतीक्षा प्रीतम गवारे, वय वर्ष सव्वीस असे या डॉक्टर मुलीचे नाव. प्रतीक्षाचे लग्न चार महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमधील प्रीतम गवारे या डॉक्टर मुलाबरोबर झाले होते. प्रीतम गवारे या मुलाचं एम बी बी एस झाले असून तो M B B S doctor म्हणून कार्य करत होता. तसेच त्याची पत्नी प्रतीक्षा देखील डॉक्टरची पदवी घेत होती. लग्नाचे सुरुवातीचे दोन महिने आनंदात गेले, परंतु त्यानंतर डॉक्टर प्रीतम गवारे हा आपल्या पत्नीवरती संशय घेऊ लागला. सप्टेंबर महिन्यामध्ये प्रतीक्षा एका हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कामाला जाणार होती, परंतु तिच्या नवऱ्यामुळे तिचे स्वप्न अपूर्णच राहिलं. आई-वडिलांनी प्रतीक्षाचं लग्न मोठ्या थाटामाटात केलं. मुलगा मोठा डॉक्टर आहे म्हणून आई-वडिलांनी संसारामध्ये सर्व काही वस्तू दिल्या, परंतु तोच डॉक्टर मुलगा आपल्या मुलीबरोबर असं काही करेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. प्रतीक्षाने आपल्या राहत्या घरातच आपलं जीवन संपवले, परंतु त्या अगोदर तिने एक चिठ्ठी लिहिली होती. प्रतीक्षाने त्या चिठ्ठीमध्ये जे लिहिले होतं ते ऐकल्यानंतर सर्वांचा थरकापच उडाला. प्रतीक्षाने त्या चिठ्ठीमध्ये लिहिले होतं, मी तुमच्यावर खूप प्रेम केलं, जीवापाड प्रेम केलं, तुमच्यासाठी मी स्वतःला विसरून गेले. हसत्या खेळत्या मुलीला तुम्ही मंद करून टाकले. मला माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं होतं, परंतु त्या स्वप्नांना तुम्ही आळा घालून टाकला. प्रतीक्षाने पुढे लिहिले होते, मला वाटलं लग्नानंतर तुम्ही माझ्या शिक्षणाला सपोर्ट करताल, आपली एक छोटीशी फॅमिली असेल, आपल्याला एक बाळ होईल आणि आपला संसार आनंदामध्ये जाईल, असे प्रतीक्षाने चिठ्ठीमध्ये लिहिले होते. पुढे प्रतीक्षाने लिहिले होते, तिचा नवरा प्रीतमने तिचे शिक्षण बंद केले, आई वडील, भाऊ, मैत्रिणीशी फोनवरती बोलणं बंद केले. त्यानंतर तिचा मोबाईल नंबरही बदलला होता. प्रतीक्षा घराच्या बाहेर कुठेही गेली तरी प्रीतम तिच्या चारित्र्यावरती वारंवार संशय घ्यायचा. प्रतीक्षाने प्रीतम जसा म्हणतो तसे सर्व काय केले. आई वडील, भाऊ, बहीण, मैत्रिणी सर्वांसंग फोनवरती बोलणं बंद केलं. ती घराच्या बाहेर देखील जात नव्हती, तरी देखील प्रीतम तिच्यावरती वारंवार संशय घेत होता. तिला वारंवार शिवीगाळ करायचा. प्रतीक्षाला वाटले होते प्रीतम एक दिवस चांगला वागेल, परंतु त्याच्या वागण्यामध्ये काही फरक नव्हता. तो वारंवार प्रतीक्षाला त्रासच देत होता. हे सर्व प्रतीक्षाने चिठ्ठीमध्ये लिहिले आणि आपले जीवन संपवले. आपल्या समाजामध्ये असे बरेचसे आईवडील आहेत जे आपल्या मुलींचं लग्न मोठ्या घरामध्ये, मोठ्या नोकरीवाला आणि श्रीमंत फॅमिलीमध्ये करतात, परंतु त्याच फॅमिलीतील मुलांची कृती अतिशय भयंकर असते. अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या श्रीमंत मुलांसंग मुलीचे लग्न झाले होते, त्या ठिकाणी मुलीला अन्याय सहन करावा लागला.